नमस्कार, मी A K sir, A K engineering अकॅडमीच्या online प्लॅटफॉर्मवर परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. काल आणि आज अशा दोन दिवसामध्ये तेरा आणि चौदा नोव्हेंबर अशा दोन दिवसामध्ये चार शिफ्टमध्ये भूमी अभिलेख दोन हजार पंचवीस ही एक्झाम त्या ठिकाणी कंडक्ट केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे की कट ऑफ काय लागेल. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, जो काही आकडा मी या ठिकाणी सांगणार आहे प्रत्येक डिव्हिजन वाईज जो काही कट ऑफचा आकडा मी त्या ठिकाणी सांगणार आहे तो एक अंदाजित कट ऑफ असणार आहे. ठीक आहे, वर्डला अंडरलाईन करायचे अंदाजित. ठीक आहे, तो त्या ठिकाणी थोडाफार चेंज होऊ शकतो, पण जेवढा माझा काही एक्सपिरियन्स आहे त्यानुसार तरी आतापर्यंत जेवढे काही मी कट ऑफ सांगितलेले आहे जवळपास त्याच्याच आसपास त्या ठिकाणी कट ऑफ लागलेले आहे. ठीक आहे, आता हा जो काही कट ऑफ मी सांगणार आहे त्यासाठी मी काही पॉइंट्स त्या ठिकाणी कन्सिडर केलेले आहे आणि ते जे पॉइंट्स आहेत ते प्रत्येकाने एकदा बघून घेणं गरजेचं आहे. डायरेक्ट व्हिडिओ पुढे घ्यायचा आणि व्हिडिओ घेतल्यानंतर घेतल्यानंतर आपल्या डिव्हिजनचा कट ऑफ आपण फक्त बघायचा असं करायचं नाही. व्हिडिओच्या स्टार्टिंगला एक सहा सात पॉईंट असणार आहेत, ते पॉइंट्स कन्सिडर करून मी त्या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. आणि जो काही डेटा मला विद्यार्थ्यांनी दिलेला आहे, पेपर असा होता, पेपर तसा होता, अवघड होता, सोपा होता, बरोबर, त्याला धरून मी या ठिकाणी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अंदाज बांधलेला आहे. मी स्वतः एक्झाम दिलेली नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांनी जो काही मला फीडबॅक दिलेला आहे त्याचा अभ्यास करून, मागच्या वर्षीचा कट ऑफचा त्या ठिकाणी अभ्यास करून, व्हॅकन्सीचा अभ्यास करून त्या ठिकाणी मी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. पण ओव्हरऑल जर सांगायचं म्हटलं तर मराठी एकदम सिम्पल होतं, जे आपण टेस्ट सिरीज मध्ये डिझाईन केलं होतं अगदी तशाच प्रकारे त्या ठिकाणी होतं. आणि इव्हन टेस्ट सिरीजच नाही तर आपण व्हिडिओ कोर्समध्ये देखील ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कव्हर केल्या होत्या. इंग्लिश देखील ऍज it is त्याच प्रकारे होतं, काहीही चेंज त्याच्यामध्ये नव्हता. जीएस जीके बद्दल जर बोलायचं म्हटलं तर म्हटलं तर आयबीपीएस ने या ठिकाणी गुगली टाकली होती, ती म्हणजे सर्वेंची क्वेश्चन, जे की इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी चांगलंच झालं, कारण की आपण ऍज अ सिव्हिल इंजिनियर आपलं जीएस जीके तेवढं चांगलं नसतं आणि सर्वेंचे क्वेश्चन टाकल्यामुळे त्या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा देखील झालेला आहे. पण असे काही आहेत पाच दहा पर्सेंट विद्यार्थी की जे फक्त नॉनटेकच करत होते, त्यांचं थोडं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि लास्टचा पार्ट म्हणजे तुमचं गणित बुद्धिमत्ता मीडियम लेवलचं होतं, इझी लेवलचंही नव्हतं, हार्ड लेवलचंही नव्हतं. आणि जे विद्यार्थी म्हणतात की हार्ड लेवलचं होतं त्यांना फक्त एकच गोष्ट मी तुम्हाला सांगेल, ते तुम्हाला हार्ड लेवलचं त्यामुळे वाटलं की फक्त त्या ठिकाणी तुम्हाला टाइम लिमिटेशन होतं, तीस मिनिटांमध्ये तुम्हाला ते क्वेश्चन सॉल्व्ह करायचे होते, म्हणून तुम्हाला ते हार्ड लेवलचं त्या ठिकाणी वाटलं, पण अजिबात तसं नव्हतं, ते मीडियम लेवलचं त्या ठिकाणी होतं. मग तिन्ही जे टॉपिक होते मराठी, इंग्लिश, जीएस जीके हे इझी लेवल होतं आणि गणित बुद्धिमत्ता जे होतं ते मीडियम लेवलचं त्या ठिकाणी विचारलेलं होतं. जाऊयात आपण आपल्या कट ऑफ कडे. कट ऑफच्या आधी हे पॉईंट जे आहेत हे पॉईंट तुम्हाला समजून घ्यायचे आहे की कोणकोणत्या पॉईंटचा या ठिकाणी मी विचार केलेला आहे. पाचच मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, जास्त काही घाई करायची नाही, समजून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सेक्शनल टाइम बघा, याच्या आधी ज्या वेळेला एक्झाम झाली होती त्यावेळेला तुम्हाला एकशे वीस मिनिटच होते, पण त्यावेळेला व्हायचं काय, तुम्ही मराठी पटकन करून घ्यायचे, इंग्लिश पटकन करून घ्यायचे, जीएस जीके पटकन करून घ्यायचे आणि जवळपास पंचेचाळीस ते साठ मिनिट तुम्ही रिझनिंग ऍप्टिट्यूडला देत होते आणि त्यावेळेला रिझनिंग ऍप्टिट्यूड हे इझी लेवलचं देखील होतं. त्यामुळे हा जो काही तुमचा सेक्शनल टाइम असणार आहे यामुळे नक्कीच तुमचा जो कट ऑफ आहे हा दोन ते तीन मार्कने त्या ठिकाणी कमी होणार म्हणजे होणार.
पहिला मुद्दा, ठीक आहे, हा मी या ठिकाणी कन्सिडर केलेला आहे. म्हणजे लास्ट इयरचा जो कट ऑफ होता त्याच्या कम्पॅरेटिव्हली फक्त ह्या एका पॉइंटमुळे सेक्शनल टाइममुळे दोन ते तीन मार्काने तुमचा कट ऑफ त्या ठिकाणी कमी होणार म्हणजे होणार. ठीक आहे, कारण की रिझनिंग जो आहे हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे, रिझनिंग ऍप्टिट्यूड हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे आणि तिथं टाइम न मिळाल्यामुळं तिथे टाइम न मिळाल्यामुळे विद्यार्थी त्या ठिकाणी सगळेचे सगळे क्वेश्चन अटेम्प्ट करू शकले नाही आणि ऍव्हरेज सगळ्या विद्यार्थ्यांचा सेम प्रॉब्लेम त्या ठिकाणी आहे. त्यामुळे दोन ते तीन मार्क या ठिकाणी मायनस त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे कट ऑफ मध्ये त्या ठिकाणी मायनस झालेले दिसतील. ठीक आहे, दुसरा मुद्दा, डिफिकल्टी जी लेवल होती रिझनिंग ऍप्टिट्यूडची ती मीडियम लेवलची होती. आपण एक्सपेक्टेड केलं एक्सपेक्ट केलं होतं की मागच्या वेळेस सारखाच एक पेपर असेल, पण मी मी टेस्ट सिरीज डिझाईन करताना देखील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सांगितलं होतं की टेस्ट सिरीज मध्ये देखील आपण हार्ड लेवलचे मीडियम लेवलचे क्वेश्चन त्यासाठीच टाकलेले आहे, कारण की आयबीपीएस कोणत्या वेळेला काहीही करू शकते. दोन हजार बावीस ला इझी लेवलचं रिझनिंग ऍप्टिट्यूड होतं, म्हणजे त्याच लेवलचं येईल असं होणार नाही. त्यामुळे आपण टेस्ट सिरीज मध्ये टाकताना देखील हार्ड लेवलचेच क्वेश्चन त्या ठिकाणी डिझाईन केले होते. तुम्ही प्रिपेअर जर हार्ड लेवलसाठी कराल तर इझी क्वेश्चन तुम्हाला ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी सुटणार आहेत. ठीक आहे, याचा देखील विचार मी त्या ठिकाणी केलेला आहे. मीडियम लेवलचे क्वेश्चन विचारलेले आहे, याच्यामुळे देखील तुम्हाला कट ऑफ मध्ये एखादा मार्क कमी त्या ठिकाणी झालेले त्या ठिकाणी दिसेल. ओके, आता सर्वेंचे क्वेश्चन, तुम्ही जर म्हणाल की सर्वेंचे क्वेश्चनमुळे सर पेपर अवघड गेला असं मुळीच झालेलं नाहीये. याचा जो इफेक्ट असणार आहे हा न्यूट्रल झालेला आहे, ना की प्लस एक मार्कने कट ऑफ त्या ठिकाणी वाढू शकतो. ठीक आहे, त्यानंतर ओल्ड व्हॅकन्सी आणि न्यू व्हॅकन्सीचा देखील या ठिकाणी मी विचार केलेला आहे. लास्ट इयरचा जो कट ऑफ आहे त्याचा देखील विचार केलेला आहे. कॉम्पिटिशन फॉर वन व्हॅकन्सी, एका जागेसाठी किती फॉर्म आलेले आहे त्याचा देखील या ठिकाणी मी विचार केलेला आहे. आणि डिफिकल्टी लेवल, आता डिफिकल्टी लेवल जर सांगायचं म्हटलं डिफिकल्टी लेवल जर सांगायचं म्हटलं तर आज जो चौदा तारखेची जी पहिली शिफ्ट होती, म्हणजे जी टोटल जर काउंट केली तिसरी जी शिफ्ट होती, बरोबर ना, कोकण विभागाची, ती शिफ्ट सगळ्यात अवघड होती असं विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो सगळ्यात जी अवघड शिफ्ट होती ही कोकण विभागाची होती असं आपण समजूयात. त्यानंतर आता जी शिफ्ट झाली, बरोबर ना, शेवटची जी शिफ्ट होती ती त्यानंतर अवघड होती, त्यानंतर दुसरी शिफ्ट होती आणि सगळ्यात पहिला नंबर जो लागतो म्हणजे सगळ्यात इझी लेवलची होती पहिली शिफ्ट होती. पण ती पहिली शिफ्ट असल्यामुळे त्यामुळे कोणताही अंदाज विद्यार्थ्यांना नव्हता, सर्वेचे क्वेश्चन येतील हे माहित देखील नव्हतं, त्यामुळे देखील त्याचा देखील त्या ठिकाणी विचार केलेला आहे. सो हे असे सगळेचे सगळे फॅक्टरचा विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, चला तर एक जर मी म्हटलं की व्हॅकन्सी, एका व्हॅकन्सीसाठी कुठे किती जागा होतात हे देखील मी ऑलरेडी टेलिग्रामवर टाकलं होतं. पण सगळ्यात जर कमी जर तुम्ही बघितलं कॉम्पिटिशन तर कोकण विभागामध्ये होतं, एक जागा एक पदासाठी फक्त सदोतीस अर्ज होते आणि बाकी ठिकाणी जर बघितलं तर बेचाळीस सत्तेचाळीस असे अर्ज त्या ठिकाणी होते. ह्या गोष्टी देखील मी कन्सिडर केलेल्या आहेत. ठीक आहे, त्यासोबतच फक्त दोन मिनिटं फक्त या ठिकाणी आवर्जून लक्ष द्या.
ज्या पुस्तकासाठी, ज्या कोर्ससाठी जवळपास आम्ही सात महिन्याचं कष्ट त्या ठिकाणी घेतलेलं आहे. भरपूर फायदा विद्यार्थ्यांना ह्या कोर्समधून या ठिकाणी झालेला आहे. भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचे कॉल्स आणि मेसेजेस या ठिकाणी आहेत की सर आम्हाला भूमी अभिलेखसाठी खूप खूप त्या ठिकाणी फायदा झाला, फक्त प्रॅक्टिससाठी आम्हाला वेळ त्या ठिकाणी कमी मिळाला. आता ती प्रॅक्टिस देखील आम्ही पुढच्या सगळ्या एक्झामसाठी त्या ठिकाणी करणार आहोत. नक्की याचा फायदा घ्या. सेकंड एडिशन एकेचा ठोकळा या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ कोर्स असं टोटल तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. नक्की तुम्ही याचा फायदा घ्या. चला आपण जातोय आपल्या कट ऑफ कडे. आता समजून घ्या, पहिली जी शिफ्ट तुमची झाली, पहिली जी तुमची शिफ्ट झाली तेरा नोव्हेंबर सकाळी आठची, बरोबर ना. दोन डिव्हिजन साठी हा पेपर झालेला आहे. पहिली डिव्हिजन म्हणजे तुमची पुणे डिव्हिजन आणि दुसरी जी आहे ती म्हणजे तुमची अमरावती डिव्हिजन, बरोबर. आता पुणे डिव्हिजन मध्ये जर बघितलं, ओल्ड जो कट ऑफ होता हा एकशे अडुसष्ट होता. ओके, बाकी कॅटेगरीचं मी बोलत नाही, ओपन कॅटेगरी बद्दलच फक्त ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. तुमचा जो बाकीच्या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे हा अंदाजे चार पाच मार्काने त्या ठिकाणी बाकी कॅटेगरीचा कमी लागणार आहे. इथे जो काही मी कट ऑफ सांगेल हा ओपनचाच कट ऑफ त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता समजून घ्या, ओपन कॅटेगरीचा मागच्या वेळेचा जो कट ऑफ होता हा एकशे अडुसष्ट होता. मागच्या वेळेला जर बघितलं तर व्हॅकन्सी जर बघितलं पुणे विभागाच्या तर एकशे त्रेसष्ट होत्या आणि ह्या वेळेला ज्या व्हॅकन्सी आहे ह्या फक्त एटी थ्री आहे. पण आता याचा कट ऑफ सांगताना मी कोणकोणत्या गोष्टींचा विचार केलेला आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा याच्या व्हॅकन्सी कमी झाल्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, यांचा पेपर सगळ्यात आधी होता, त्यांना सेक्शनल टाइम कसा असेल काय असेल हे माहित नव्हतं, सर्वेंचे क्वेश्चन येतील का नाही हे देखील माहित नव्हतं आणि किती अर्ज आलेले आहेत याचा देखील या ठिकाणी मी विचार केलेला आहे. पुढच्या स्लाइडवर गेलो की लगेच तुम्हाला सांगतो. त्याच प्रकारे अमरावतीमध्ये देखील बघितलं तर ओपन कॅटेगरीचा मागच्या वेळेचा कट ऑफ हा एकशे बासष्ट होता, त्यावेळेच्या व्हॅकन्सी होत्या एकशे आठ आणि ह्या वेळेला व्हॅकन्सी ह्या वाढलेल्या आहेत एकशे सतरा झालेल्या आहेत. ओके, आणि किती एका जागेसाठी किती फॉर्म आलेले आहे याचा देखील विचार केलेला आहे. जास्त काही एक्सप्लेन करत बसत बसत नाहीये. या ठिकाणी बघा, पुणे विभागाचा ह्या वेळेचा जो कट ऑफ आहे हा एकशे पासष्टच्या आसपास त्या ठिकाणी लागू शकतो आणि तेच जर अमरावतीचा बघितलं तर एकशे अठ्ठावन्नच्या आसपास त्या ठिकाणी कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे, परत एकदा सांगतो, हा एक अंदाजित कटऑफ आहे. तुम्ही याच्या आसपास चार पाच मार्क प्लस मायनस जरी असाल तर तुम्ही त्या ठिकाणी होप्स ठेवू शकता. हे ओपन कॅटेगरी बद्दल मी त्या ठिकाणी सांगत आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. त्यानंतर दोन नंबरची जी शिफ्ट आहे तेरा तारखेला दुपारी बारा वाजता दोन डिव्हिजन साठी हा पेपर झाला. पहिला झाला हा तुमचा नाशिकसाठी आणि दुसरा कोणासाठी झालेला आहे, नागपूरसाठी त्या ठिकाणी झालेला आहे. जर नाशिक बद्दल बोलायचं म्हटलं तर मागच्या वेळेचा कटऑफ हा एकशे चौसष्ट होता आणि त्यावेळेच्या व्हॅकन्सी होत्या एकशे दोन. ह्या वेळेला व्हॅकन्सी वाढलेल्या आहेत एकशे चोवीस त्या ठिकाणी झालेल्या आहे. ठीक आहे, आणि नागपूर बद्दल जर बोलायचं म्हटलं तर एकशे अडुसष्ट हा कटऑफ मागच्या वेळेला होता, त्यावेळेला जागा ह्या एकशे एकोणनव्वद होत्या, ह्या वेळेला एकशे दहा आहेत.
ठीक आहे. हा, पण लक्षात घ्या याची डिफिकल्टी लेवल पहिल्या पेपरच्या कम्पॅरेटिव्हली थोडी जास्त त्या ठिकाणी होती. सो यावेळेचं जे काही तुमचं कट ऑफचं प्रेडिक्शन असणार आहे हे असं असणार आहे. तुमचा नाशिक विभागाचा कट ऑफ हा एकशे एकसष्टच्या आसपास त्या ठिकाणी लागू शकतो आणि नागपूर विभागाचा कट ऑफ जो आहे हा एकशे पासष्टच्या आसपास त्या ठिकाणी लागू शकतो. क्लिअर. नेक्स्ट आहे तुमच्याकडे आता कोकण डिव्हिजन. कोकण डिव्हिजन मध्ये जर बघितलं तर एकशे शहात्तर एवढा कट ऑफ मागच्या वेळेला होता, कारण की मागच्या वेळेला व्हॅकन्सी तेवढ्याच होत्या, दोनशे चव्वेचाळीस व्हॅकन्सी मागच्या वेळेला होत्या, यावेळेला दोनशे एकोणसाठ व्हॅकन्सी आहे. पण ह्या वेळेला याचा कट ऑफ कमी लागण्याचं कारण म्हणजे काय की पेपर देखील अवघड होता. आज चौदा तारखेला जो मॉर्निंग शिफ्ट झाली आठ वाजताची, हा paper as compare to other shift थोडा अवघड होता. ठीक आहे. त्यानंतर याच्या व्हॅकन्सी देखील या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि कम्पॅरेटिव्हली फॉर्म देखील कमी आलेले आहेत. सो मागच्या कम्प्युटर एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर एवढा कट ऑफ हा जाणार नाही. याचा अंदाजित कटऑफ जो असणार आहे तो असणार आहे एकशे साठ, एकशे साठ एकशे एकसष्ट याच्या आसपासच हा कट ऑफ असणार आहे, जास्त कट ऑफ जाणार नाही. कोकण विभागाचा पेपर देखील त्या ठिकाणी अवघड होता. आणि लास्ट आहे आता आपल्याकडे छत्रपती संभाजी नगर, एकशे सदुसष्ट हा कट ऑफ मागच्या वेळेचा होता. मागच्या वेळेला व्हॅकन्सी देखील दोनशे सात होत्या, ह्या वेळेला जवळपास तेवढ्या दोनशे दहा व्हॅकन्सीज त्या ठिकाणी आहे. ठीक आहे. आणि पेपर मीडियम लेवलचा त्या ठिकाणी होता. तर ह्या वेळेचा जो कट ऑफचं प्रेडिक्शन आहे ते आहे जवळपास एकशे चौसष्टच्या आसपास. ठीक आहे. सो हे सगळ्या डिव्हिजनचे मी जे काही कट ऑफ सांगितलेले आहे हे अंदाजित कट ऑफ आहेत. वर्डला अंडरलाईन करायचं, लगेच टेन्शन घेत बसायचं नाही. तुम्हाला किती मार्क असू द्या, आता फक्त म्हणजे सिलेक्शन होत असेल किंवा होत नसेल तरी देखील तुम्हाला पुढच्या एक्झामसाठी तयारी करायची आहे. कारण की मी भूमी अभिलेखमध्ये मला भरपूर मार्क मिळाले, माझं आता सिलेक्शन शंभर टक्के होणारच आहे, मग आता सगळं सोडून द्यायचं की नाही. भूमी अभिलेखची जी आप जे काही तुमची व्हॅकन्सी आहे, बरोबर ना, या व्हॅकन्सीवर तुम्ही आता लगेच थांबायचं नाही. आता तुम्हाला एई साठी जेई साठी त्या ठिकाणी तयारी करायची आहे. जर तुम्ही पुढील एक्झामसाठी तयारी करत असाल तर आपली ऑल इन वन बॅच आहे, यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल सगळ्याच्या सगळं आपण कव्हर केलेलं आहे. कोणतीही एक्झाम असू द्या पुढे येणारी, एमजीपी असेल, पीएमसी असेल, W R D, Z P, P W D, W C D सगळ्या एक्झामसाठी एकच कोर्स, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही त्यामध्ये कव्हर होणार. एकेचा ठोकळ्याचं सेकंड एडिशनचं पुस्तक देखील तुम्हाला घरपोच त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आपली जी टेस्ट सिरीज आहे ज्याचा भरपूर विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये ही टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. यामध्ये नॉन टेक्निकलचे सगळेचे सगळे सब्जेक्ट आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही डाऊट असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी कमेंट करू शकता. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much.